हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर परवाचा जो व्हिडिओ आहे, गुरुवारचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला की मी स्वामींची सेवा कशा प्रकारे करते, त्यात काय काय करते आणि स्वामींचा 1.25 लाख जप करायला मी सुरुवात केली आहे. तर तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर त्यावरती एका ताईंनी अशी कमेंट केली की तुम्ही इतकं भराभर नामस्मरण केलेलं आहे, जो मेरुमणी आहे जप करताना तर तो तुम्ही ओलांडला आहे. तर त्यांनी अशी कमेंट केली आहे. तर बाकीचा व्लॉग छान आहे, पण मला जे माहिती आहे ते मी सांगितलेलं आहे. तर ताई तुमची काही चूक नाही, त्यामध्ये मी व्हिडिओ फास्ट केलेला होता, कारण की मी व्हिडिओ लावून दिलेला आणि सेवा करत बसले. ती सेवा करण्यासाठी त्यात मग मी एक पारायण केलं सारामृताचं, त्यानंतर 11 माळ घेतल्या, नंतर मग कुलदेवीची सेवा केली, त्यानंतर मल्हारी सप्तशतीचे 2 अध्याय घेतले, दुर्गा सप्तशतीचे 2 अध्याय घेतले, त्यानंतर मग माझे स्तोत्र मंत्र. तर एवढ्या सेवेला मला 2.5 तास लागलेले होते. तर 2.5 तासाचा ब्लॉग तो शूट केलेला होता मी. तर त्या व्हिडिओमधल्या ज्या महत्त्वाच्या क्लिप होत्या त्याच मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. तर 11 माळ घेण्यासाठी मला 20 मिनटं लागलेले आहेत. त्यानंतर वाचन करण्यासाठी पण मला पाऊण तास लागलेला होता, बाकीच्या सेवा करण्यासाठी पण अर्धा ते पाऊण तास लागलेला. तर एवढा मोठा व्हिडिओ मी तुम्हाला म्हणजे दाखवू शकत नाही, कारण की तुम्ही पण बोर व्हाल. तर म्हणूनच मी तो फास्ट केलेला होता. जे काही मला तुम्हाला दाखवायचं आहे तर ते खूप लॉंग होतं ना, तर तोच व्हिडिओ मी फास्ट केलेला होता. तर उंबरठ्यावरती लेपन पण मी करत होते, त्याला मला 5 मिनटं लागले. तर उंबरठ्यावरती मी लेपन केलेलं होतं, तर ती क्लिप पण मी फास्ट केलेली होती. त्यानंतर मग जी वाचनाची होती, जप घेत होते, तर ती पण क्लिप मी फास्ट केलेली होती. तर व्हिडिओ जेव्हा मी शूट करते ना, तर त्याला एडिटिंग पण करावं लागतं, त्याला व्हॉइस ओव्हर पण करावं लागतो आपल्याला. जेव्हा आपण तिथे काही बोलत नाही, फक्त शूटच केलेला असतो, त्यानंतर मग त्याची एडिटिंग करतो आपण. आपल्याला व्हॉइस ओव्हर कुठे द्यायचा आहे तिथे आपण व्हॉइस ओव्हर देतो, किंवा मग ओरिजिनल व्हॉइससुद्धा आपण तिथे ठेवू शकतो, किंवा मग काही बाहेरचा त्यामध्ये आवाज आलेला असेल व्हिडिओमध्ये तर तो आपण म्यूट करतो, त्यानंतर मग व्हॉइस ओव्हर तिथे करावा लागतो. तर व्हिडिओ जेव्हा आपण बनवताना यूट्यूबला टाकण्याच्या आधी त्याला एडिटिंग करावं लागतं, त्याला व्हॉइस ओव्हर करावा लागतो. तर ह्या प्रकारे मी व्हिडिओ एडिट केला होता. त्यानंतर मग काही त्यातले पार्ट होते ते मी फास्ट केलेले होते. तर त्या त्यांना गलतफहमी झाली की मी नामस्मरण भराभर केलं, जे स्तोत्र मंत्र म्हणत होते तर तेही मी भराभर करत होते. तर मला 2.5 तास लागले त्या सेवेसाठी. तर 2.5 तासाचा व्हिडिओ मी असाच यूट्यूबवर नाही टाकू शकत, त्याला मी एडिट केलं. त्या व्हिडिओमधील जे काही पार्ट महत्त्वाचे होते ते मला तुम्हाला दाखवायचे होते, तेच मी त्यामध्ये ठेवले. आणि जे काही असे पार्ट होते की ते खूप लांब होते तर मी ते फास्ट केलेलं आहे. तर एडिट करताना आपल्याला फास्ट करावं लागतं किंवा मग स्लो पण करता येतं, किंवा मग आपल्याला जो भाग पाहिजे नाही तर तो काढून पण आपण टाकू शकतो. तर मी तो व्हिडिओ एडिट केला होता, त्यानंतर मी यूट्यूबला तो अपलोड केला होता. तर त्या ताईंचा गैरसमज झालेला आहे की तुम्ही मेरुमणी ओलांडला. तर माझी जी माळ आहे ना, तर त्याला छोटासाच मेरुमणी आहे.
तर म्हणून त्या व्हिडिओमध्ये असं वाटलं असेल की मी मेरुमणी ओलांडला आहे. त्यामध्ये म्हणजे मी दुरूनच शूट करत होते, मागे कॅमेरा लावला होता मी आणि मी समोर देवाच्या समोर बसलेले होते, तर मागून ते शूट होत होतं. तर व्हिडिओमध्ये मी एकच माळ जप करताना दाखवली होती आणि तेही मी फास्ट केलेलं होतं. पण त्यानंतर मी 10 माळ घेतल्या, तर ते मी एवढं दाखवू नाही शकत ना, कारण की तुम्हीच बोर व्हाल. तर काही महत्त्वाचे पार्ट असतात की मी काय काय सेवा करते हेच तुम्हाला मला दाखवायचं असतं. आणि खूप लाँग जर व्हिडिओ झाला ना तर तो आम्ही फास्ट पण करतो. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं की मी भराभर नामस्मरण करत नाही, मी छानपैकीच नामस्मरण केलेलं आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये मी असं पण सांगितलेलं आहे की मला इतकी काही घाई नाही, मी महिनाभर नामस्मरण करेल पण ते खूप छान पद्धतीने करेल. आणि मला भराभर जर करायचं असतं तर मी दिवसातून म्हणजे सकाळी 11 माळ घेतल्या असत्या आणि संध्याकाळी 11 माळ घेतल्या असत्या, पण मला शांतपणे महाराजांचं नामस्मरण करायचं आहे, मला एवढी काही घाई नाही. तर त्या व्हिडिओमध्ये मी हे पण शेअर केलेलं आहे. तर ताई तुमचा काहीतरी गैरसमज झालेला असेल, पण तुम्हाला जे दिसलं ते तुम्ही बोलला. आणि माझ्या व्हिडिओमध्ये जर काही चुकलं ना तर ते नक्कीच मला तुम्ही सांगत जा. मी व्हिडिओमध्ये ज्या चुका करते तर त्या नक्कीच सुधारण्याचा प्रयत्न करेल. तर आजचा छोटासाच व्हिडिओ होता, तर सेवेबद्दल नव्हता, पण त्या ताईंचा काहीतरी गैरसमज झालेला होता. तर अशा काही चुका दिसल्या माझ्या तर तुम्ही नक्कीच मला सांगत जा. आणि मी त्यामध्ये म्हणजे अशी काही चूक पण केली नाही, फक्त मी तो व्हिडिओ फास्ट केलेला आहे आणि मेरुमणी ओलांडलेला पण नाही. मला माहिती आहे की मेरुमणी ओलांडायचा नसतो. मी अशी माळ फिरवली होती पण त्या ताईंना ते दिसलं नसेल, कारण की माझ्या माळेचा मेरुमणी एकदम छोटा आहे, तर त्या ताईंना तो दिसला नसेल, तर त्यांची काहीही चूक नाही. तर चला आजच्या व्हिडिओला इथेच एंड करते. तुम्ही जर नवीन असाल चॅनलवरती तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.